हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव अवनी जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे Brahmi sarees. सो आम्ही आता आहोत मोरी एक्झिबिशनला. आजचा लास्ट दिवस आहे, एकवीस तारीख आहे. माझा स्टॉल नंबर आहे ए टू. माझ्याकडे तुम्हाला काय बघायला मिळेल? सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे आपल्याकडे. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज स्टार्ट होते आठशे रुपयापासून ते पाच हजारापर्यंतच्या साड्या आहेत. तर नक्की या, व्हिजिट करा. त्याच्यातले मी तुम्हाला एक माझा हॉट सेलर पीस दाखवते, तो आहे महेश्वरीचा. हे ड्युअल टोनमध्ये महेश्वरी असणार आहे आणि ही फक्त आणि फक्त तुम्हाला मिळणार आहे फक्त साडेतीन हजारला. सो तुम्ही इकडे या, व्हिजिट करा. त्याच व्यतिरिक्त हे एक्झिबिशन संपल्यानंतर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता eight one six nine four three five three zero five. तसंच तुम्ही माझ्या अकाउंटलाही फॉलो करू शकता. माझ्या अकाउंटचे डिटेल्स खाली कॅप्शन्समध्ये देतो. Thank you.